नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत लहान आवळ्यांचे लोणचे कसे घालायचे ते. आता इथे मी अर्धा किलो होईल एवढे लहान छोटे छोटे आवळे घेतलेले आहेत आणि आता हे या आवळ्यांना वाफ देऊन घ्यायचे आहे. आता गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि आता हे आवळे आहेत या पातेल्यावरती ठेवणार आहे आणि एक 15 ते 20 मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. आता या आवळ्याला 15 ते 20 मिनटं वाफ देऊन झालेली आहे आणि आवळे असे शिजल्यासारखे झालेले आहेत. आता दुसरीकडे एका गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. तेल कडल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे मोहरीची डाळ घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत हिंग, 1 चमचा हिंग आणि 1 चमचा हळद आणि इथे लाल कलरची भगवती मी घेतलेली आहे, लाल तिखट 2 चमचे आणि हा आहे लोणच्याचा मसाला. लोणच्याचा मसाला घेतलेला आहे रामबंधूचा आणि त्यामध्येच मीठ घालून घ्यायचं आहे आपण अर्धी वाटी मीठ आणि त्यानंतर 1 वाटी आणि हे आता हे वाफवलेले आवळे आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये 1 वाटी साखर घालून घ्यायची आहे.
जास्त घातली तरी चालेल,
थोडीशी जास्त घातली तरी चालेल.
दीड वाटी घाला, बारका वाटी.
1.5 वाटी, छोटी वाटी असेल तर 1.5 वाटी साखर आपण घालून घ्यायची आहे यामध्ये. आणि हे सर्व परतून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण बरणीत भरून ठेवायचं आहे. हे लोणचे एक वर्षभर राहते. छान असं परतून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे. आंबट तिखट गोड अशा प्रकारचं हे लोणचं होतं, खूप छान आणि मस्त. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मऊ आहे ते.